नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी. भिलवडी तालुका पलूस येथील कृष्णा नदीच्या काठावरती असणारे नामांकित जय भवानी क्रीडा मैदान भिलवडी व परिसरातील खेळाडूंचे राज्य, नॅशनल व इंटरनॅशनल खेळाडू बनण्याचे स्वप्न साकारण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाले आहे. अनेक खेळाडू या मैदानाच्या मातीत तयार होऊन राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळून भिलवडी गावचे नाव देशाच्या कानाकोपऱ्यात गाजवले आहे. अनेक नामांकित मोठमोठे खेळाडू तयार करणारे हे जय भवानी क्रीडा मैदान गेल्या 10 ते 15 वर्षापासून बंद पडलेले होते व या मैदानाची दुरावस्था झालेली होती. हे मैदान भिलवडीतील तरुण खेळाडूंनी पुन्हा एकदा 30 वर्षाची बंद पडलेली परंपरा पुनर्जीवित केली आहे. आज दिवाळी व भाऊबीजेच्या शुभमुहूर्तावरती चितळे उद्योग समूहाचे उद्योजक गिरीश चितळे, सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संग्रामदादा पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी सांगली जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, माजी खेळाडू व मार्गदर्शक देसाई, मोहन पाटील, राजू मोहिते, विजय पाटील, गणी मिर्झा, संभाजी महिंद, मुसा शेख सरडे, MR Patil, Vinod Patil, AT Patil, Wathare Guruji, Javed Tamboli, Mokashi, Suraj Patil व आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मोहन पाटील यांनी तर सूत्रसंचालन MR Patil यांनी केले. यावेळी भिलवडी व परिसरातील अनेक आजी माजी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार सगळ्यांना, दीपावलीच्या शुभेच्छा. गेली 15 वर्ष बंद असलेलं जयभवानीचं ग्राउंड या दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी आम्ही सुरू करत आहे. गावचा इतिहास, गावची परंपरा, क्रीडा क्षेत्रावरती असणारं प्रेम, गावानं भरभरून प्रेम या क्रीडा मंडळावरती केलेलं आहे. राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय स्पर्धा मी भरवल्या आणि याच्यामध्ये आमच्या गावातील राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळाडू खेळलेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. मंडळाची उन्नती याच्यापेक्षा अधिक होण्यासाठी आम्ही एकजुटीनं पुन्हा एकदा सगळेजण कामाला लागलेलो आहोत. परत एकदा नव्या जोमानं, नव्या कष्टानं सगळ्यांनी एकत्र येऊन हे मंडळ चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इंडोर गेम करण्याचा ध्यास आम्ही ठेवलेला आहे. स्टेडियम बांधणं वगैरे हे डोक्यामध्ये थोडंसं आहे. भिलवडीच्या लौकिकात भर पाडण्याच्या दृष्टीनं आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू आणि गाव आणि परिसर आम्हाला पूर्णपणे ताकदीनं सहकार्य करेल, आतापर्यंत केलेलं आहे. परत एकदा गावचं आणि या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, नवीन खेळाडूंचं या ठिकाणी पाडव्याच्या मुहूर्तावरती त्यांना आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
क्रीडा मंडळाच्या वतीनं सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. या ठिकाणी या चालू वर्षामध्ये नवीन खेळाडू आमच्या भिलवडीतले तयार होणार आहेत आणि होत आहेत. त्या सर्वांनी मिळून पुन्हा क्रीडांगणाचं पुनर्जीवन करण्याचं ठरवलेलं आहे.